प्रकरण हा आहे की आदिवासी संस्थामध्ये नर्सच्या जागा निघलेल्या होत्या. त्यामध्ये आम्हाला GRमध्ये असं लिहिलेलं होतं की स्थानिक लेवलचे किंवा त्या परिसरातले आजूबाजूचे जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांना आधी प्राधान्य देण्यात येईल आणि त्यानुसार काही तशी भरती झालेली नाही आहे. आमच्याकडून काही पैशाची मागणी केलेली आहे, त्यामुळं आमचं काही सिलेक्शन झालेलं नाही आहे.
काय प्रूफ आहे का आपल्याकडं?
आमच्याकडे सगळं प्रूफ वगैरे, व्हॉट्सअप चॅटिंग, कॉल वगैरे सगळी डिटेल आमच्याकडे आहे. आम्हाला त्यांनी आधी 40,000 म्हटले आणि नंतर 45,000 मागितले आणि एक 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर तो पण खाली. GRमध्ये असं लिहिलं आहे की स्थानिक लेवलचे किंवा आपल्या आजूबाजूचे जे परिसरातले लोक आहेत त्यांना आधी प्राधान्य दिले पाहिजे, जेणेकरून तिथले जे आदिवासी भागातले जे आहेत कॅन्डिडेट त्यांना ते बेरोजगार राहू नये यासाठी आमची मागणी स्वीकारावी. ते आम्ही त्यांच्याकडे फॉर्म दिले आहेत. त्या दीप्ती बोरकर साकोलीचे आहेत. आम्ही त्यांच्याकडे सगळे आमचे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे दिलेले आहेत आणि त्यांनी पैशाची पण मागणी केलेली आहे आणि वरून त्यांनी म्हटलेले आहे की आम्हाला ऑनलाईन पेमेंट नको, कॅश हवा. आमचे 16 कॅन्डिडेट होते, त्यापैकी त्यांनी 8 या 9 कॅन्डिडेट त्यांनी सिलेक्ट केले आहेत. त्यामध्ये माझं नाव नाही आहे. ते सिलेक्ट झाले आहेत ते लोक सडक अर्जुनी तालुक्यातले आजूबाजूच्या परिसरातले आहेत आणि त्यांना ज्या शाळेमध्ये घेतले आहेत त्या ठिकाणाहून 40 किलोमीटर, 50 किलोमीटर या ठिकाणी ते गेलेले आहेत. चुकीचे आहे, कारण GRमध्ये जे लिहिलं आहे त्यानुसार वागायला पाहिजे होतं. आम्ही काय करणार, आम्ही जे स्थानिक लेवलचे लोक आहेत, आम्ही आपल्या स्थानिक लेवलसाठी आम्ही जे भरलेले होते फॉर्म, तर ते आमचं फॉर्म रिजेक्ट करून ते दुसऱ्या लोकांना भरत आहे, तर आम्ही काय करणार आहोत? आम्ही आमदार आहेत, देवरीचे खासदार आहेत, ATC आहे, जे जिल्हाधिकारी, PO office, हे ते सर्व जिथपर्यंत आम्हाला SP, ठाणेदार साहेब यांना पण आम्ही सगळे इकडे आपली मागणी केली आहे.
जिल्हाधिकारी, PO office,
तक्रार करणारे आम्ही आता सध्या तीन लोक आहोत. हो, सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे. त्यांच्याकडं पण तशीच मागणी केलेली आहे. ते म्हणत आहेत की आम्हाला 40,000, आधी 40,000 म्हटले आणि नंतर 50,000 मागणी करत आहेत आणि ते पण कॅश. आमची मागणी एवढीच आहे की आम्ही आदिवासी भागातले लोक आहोत आणि स्थानिक लेवलचे आहोत, तर आम्हाला आधी प्राधान्य मिळायला पाहिजे, जेणेकरून आम्ही बेरोजगार कुठं कुठे जाणार आहोत. आम्ही आधी सर्वात आधी आम्हाला प्राधान्य द्या.
आता पावसाळा सुरू झाला आहे आणि आता जसं नेहमीप्रमाणे शेतीमध्ये आम्ही मशागत करतो तशी मशागत करून कपास पीक टाकलेलं आहे. मागच्या वर्षी कपाशीला हमीभाव मिळाला नव्हता आणि त्यातच अवकाळी पावसाने देखील थैमान माजवलं होतं. तरी आता आम्ही कपास पीक लागवड केलेली आहे. आता तरी सरकारने आमच्या कपाशीला योग्य प्रकारे भाव द्यावा अशी सरकारकडे विनंती करत आहोत.
ना झाड काले बाऊ पांबेर नाडस काया वावर मा दव्या नंदिनी पांबेर देव मना साजरा आले, जाई मना मोगर आले, देव मना साजरा आले. जास्त सांगू का? जेन्याबाई म्हणे दाट वही चालना म्हणे. बाबा सांगी राहिला.
मागच्या बाजारापेक्षा या बाजाराला भाव थोडा वाढलेला आहे, पण कैरीची क्वालिटी पण चांगली आलेली आहे. तर दुसऱ्या राज्यातून कैरीचा माल आपल्या चोपडा तालुक्यात आलेला आहे आणि भावाने जे कैरी जे कापतोय भाऊ ते पण एकदम एकदम पद्धतशीर आणि एका साईजचे कापतोय. त्यामुळे आणि जनरली या बाजाराला भाव जो आहे तो आपल्याला 50 रुपये किलोने कैरी सर्वसाधारण बघायला मिळते आणि बऱ्यापैकी चांगली क्वालिटीची कैरी आलेली चोपडा तालुक्यात.
वर्षभर आहे लोणचं टिकावं लागतं.
हां, वर्षभर आपल्याला हे लोणचं कसं आहे, आपला चोपडा भाग शेतकरी बंधू वगैरे असतात सर्व, मग ते वर्षभर आपल्याला यूज करावं लागतं, वापरावं लागतात. त्यामुळे बऱ्यापैकी आपण कैरी पूर्ण वर्षभरासाठी साठवण करत असतो, त्यामुळे बऱ्यापैकी भागाला आहे.
लोणच्याचा बाजार त्याच्यात काही भाव वाढ झालेली आहे का आपण इतर साहित्याचे?
नाही, मागच्या वर्षी याच्यात वाढ झालेली आहे ना सर, पण काय आता सर्वांना नुकसान भरपाई असते, वादळ वारं असतात, त्या वगैरे आपण बी शेतकरी, आपण पण समजू शकतो काय आहे तर, त्यामुळे.
भाऊ इकडे बरोबर म्हणजे साधा म्हणजे शनिवार रविवार असल्यामुळे आम्ही बी आज आलेलो इकडं मार्केटला. आज सुट्टी असल्यामुळे आम्ही मग कैरी घ्यायला आलेलो आणि रविवारी चांगली आपल्या चोपडा बाजारला चांगली कैरी येते, त्याच्यामुळे आज रविवारी आलेलो आम्ही कैरी घ्यायला.
हो,
अभी कैरी बिक्री 50 रुपए किलो, 45 रुपए किलो, सुपर कैरी.
सुपर कैरी आहे.
हाँ, 12 महीने का अचार, पूरी व्हाइट.
कहाँ से लाए ये मग?
ये साउथ इंडिया का माल है, कुडूर.
साउथ इंडियन. और लोग ग्राहक आ रहे?
गिराक आ रहे बोले तो बारिश हो गई, मतलब बाजार सक्सेसफुल है.
सक्सेसफुल है तो कुछ भाव करते होगे?
हो. भाव अभी तो एक घंटे में भाव बढ़ भी सकते, 60 रुपए किलो हो सकते कैरी.
हाँ, 60 रुपये हो.
मार्केट में करंट है.
अच्छा अच्छा. नहीं, ये जो कैरी लेने वाले जो ग्राहक है वो भाव करते होगे ऐसा बोल रहा हूँ.
करते क्या, 2, 4, 5 रुपए की बात रहती, बाकी लेके तो जा रहे हैं, माल सुपर है अपना, सुपर क्वालिटी का माल है.
अच्छा, सुपर माल है. और आने वाले बाजार में भाव बढ़ सकता?
भाव नहीं करे तो बाजार कैसे चलेगा? भाव होगा तो बाजार चलेगा.
अच्छा.
डीबी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो। उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे। मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, 4 गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट। मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने।
कितने रात में?
10-15 जन थे, पूरे डीबी वाले थे। वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने।
पुलिस वालों का कहना है कि पहले आपके
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे। वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे। फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा।
उनके पास पिस्टल थे?
हाँ, उनके पास थी पिस्टन, पर उन्होंने चलाई नहीं। उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे। हाँ ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई।
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे थे और क्या?
10-15 दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे।
और मतलब उनका रवैया अभी कैसे था? मतलब क्राइम से
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे उन्होंने।
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते नहीं वो लोग.
वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से। बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे। 1-1.5 साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होंगी इसके लिए।
नहीं, आप बोल रहे हैं कि गुनाह छोड़ दिया था, फिर उनके ऊपर जो गुन्हे दाखिल हुए हैं उसका क्या है?
वो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल करे, हमारे सामने की बात है। मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने, उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे, दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए, तो उन्होंने डायरेक्ट उनको उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे।
डंडे से मारे अंदर
उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले। वो तो मेरे साथ में थे, अभी तक भी साथ में से, दिन भर घर में रहते थे, किधर नहीं जाते थे, तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में, न्यूज़ भी छोड़े उनके नाम की उन्होंने।
अभी क्या मांगे आपकी?
नहीं, मेरे को मेरा हस्बैंड चाहिए, मेरे को मेरा आदमी मांगता, मैं हमें मेरे को मिलने का जी उन्होंने क्या पूछ रहे।
फोडताय आपण, काय किलोने फोडताय?
10 रुपये किलो पोट आहे.
असं दिवसभरामध्ये किती किलो फोडले जाईल?
5 क्विंटल.
5 क्विंटल.
हो.
असं. या हा जो रविवार आहे हा गर्दी जास्त आहे का मागच्या बाजारला गर्दी जास्त होती?
या बाजाराला जास्ती गर्दी आहे.
गर्दी जास्त आहे.
हो.
तो टनेल जो झालेला आहे ठाणे बोरिवली, आम्हाला अतिशय आनंद आहे आणि आम्ही त्यामुळे आपले डेप्युटी CM आहेत आणि म्हस्के साहेबांचे खूप धन्यवाद देतो त्यांना.
पहिले म्हणजे ते सत्यशंकरपर्यंत जाणार आहे एक, आणि दोन म्हणजे हे सगळ्या लोकांच्या प्रेशरमुळे काम झालेलं आहे आणि आमच्या Political जे म्हस्के साहेब आणि शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आम्ही सगळे हॅपी आहोत. We are very happy.
नाव सांगा तुमचं, शाहरुख तुमचा कोण होता?
मी शाहरुख रहीम, शाहरुखचा वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख, माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशा?
3 महिन्यापासून ते फरार होता. 3 महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर बांबूनी मारामारी झाली. तिच्यात ही 3 महिन्यापासून तिला नुसतं पळवते. 3 महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका 8, 10, 12 दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची, माझ्या मुलाची, आणि म्हणला इकडे ये, तू म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला 10-15 पट्टे मारले. म्हणला तुला मी चारा पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही, पण आत्ता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहीत नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर त्या बायकोला माहीत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांनी असं का केलं?
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं का यांचं काम चालू आहे. यांना या केसमध्ये आहे ना कमीत कमी मी 1 करोडभर रुपये छापलेत तिथून. ही ते टिपू पठाणची वरात काढली, हिची वरात काढ, तिची वरात काढ. ही काय करते, जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकवणी करतात. हे सगळ्या टिपू पठाणला वगैरे बी रोजच वरात काढली तिथं. म्हणजे तुम्ही करायचं 3-4 मोका लावला, ही त्याच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं.
आता हा मोक्यामध्ये फरार होता की मोक्यातून सुटलेला होता काय?
नाही, पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे, तिथं जामीनमधून आलेला होता. हे आता जबरदस्तीचा मोका हिने नसताना सुद्धा टाकले. बांबून मारामारी केली म्हणजे त्याच्यात एकटाही होता, दोघं होती का, दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत. तर हे जबरदस्तीचं सगळं केलंय आणि हे सगळे गँग कुठल्या बी लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते.
काय मागणी असणार आहे आता तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि पाटील PI ही सगळ्या त्या स्टाफला सस्पेंड करावं.
कुठले कुठले आहेत हे सर्व?
हे काळेपडळ पोलीस स्टेशन.
ठीक आहे.